मित्रांनो, या शिळे तुकडे खायला आमची खिचडी शिजाना जल्दी जल्दी. शिळे कुटके खातो इकडं. लाईट बंद झाला. मिरची आणि शिळे कुटके खातोय मी. फार भूक लागली. अख्खा दिवस मेंढरा मागं भटकून भटकून. इथं खिचडी होती आमची, खिचडी व्हायला ना. पळी दे ग.
आमची गुड्डी अशी बसते, अशी बसते.
तिकडे ठेव.
तिला तिला बी जावं नाही. हा, जरा का बाट टाका तिला.
हे सोयाबीन खायचंय ना म्हणा. ते सोयाबीन तर काढून दे म्हणा. सोयाबीन शिजता इथं, ते खायचे मित्रांनो. भूक लागून गेली म्हणून स्वयंपाक पण जल्दी जल्दी होईना ना. कुठे पण मोठी होईना ना स्वयंपाक करायला. हे बघ कशी बघते उलू उलू. जल्दी जल्दी मोठी होना, स्वयंपाक करून ठेवत जा. चारवाळे चारवाळे खिचडी करून हं भूक लागून जाते नाही तर तरी स्वयंपाक होत नाही आपला ज्या मम्मीचा. तो बास चप चप इथं मध्ये पक, मोबाईल मध्ये पक. हे सोयाबीन खातोय ना तू. इथं चालली मांडी बसाय. भूक लागली एक तर शिळ्या भाकरी खातोय. बा चप खाऊ देते का नाही तू गपचिप? गुड्डी पण खाऊ द्या ना. निमक टाकून दे थोडं मित्रांनो.
हम्म.
ते का लागलं
हे लय काय पडली बा टणटणात दूध. हं.
थोडं गाळून घे. तिकडं आमच्या इंद्राला पण आता दूध काढून पाजायचं चालू आहे. थोडं निमक टाकाय, ते का लागलं
काय निमाक राहिले.
दे ना थोडंसं टाक. सोळ्या बिलबुल खातोय. काढू काढू खाते कुठे कुठे खाते. तुला नाही भूक लागली? कुठे पण वायर खाते.
लावतो गाळून चमचा कुठे नाही तांब्यातच गाळून घेतलं.
टाकलं नाही मग बघून जाळ लाव जल्दी जल्दी.
शिजून घ्या.
अजून शिजाना.
काय कबूटी का कणी आहे?
खिचडी
ते बोट काय येत
खिचडी नाही शिजू राहिली. पाय गुड्डी जल्दी जल्दी स्वयंपाक करू देत नाही आमची. धर खा, खात खात धर का मिरची खात, मिरची खा, मिरची खा ना.
कांदा मसाला बघ मिक्सर पुन्हा लसूण मसाला होता.
लाकडं लाव ना.
लाकडं नाही तर मग काय?
काय इकडं गण लाकडं इथं घाल ना. हाय गप घे तिकडं हिला.
मसाला होता, मिरच्या होता, कुठं मिक्सर आहे.
आमच्या लाकडं नाही काय.
गप ना.
मसाला आहे, मसाला आहे, कुठं मिक्सर आहे, पूर्ण लसूण मिरच्या कांदा काय काय मिक्सर आहे, अद्रक
ठाय का बस होत आहे ना का तुला? ठाय की बस ना. रडून दावती. चुपचाप बस, इथं खायला भेटा ना. रडती.
बरोबर मिक्सर करेल.
हा फार हे जनावर बेकार असतं बघून घ्या. त्यांना बसल्या बसल्या सुद्धा रडू येते.
ते मध्ये असं तिकडे
धर गई घे गई जा.
बसायचं.
हा इथे गुडी गुडी पण खाऊ दे ना मला. मिरची मुरची खातोय. जाळ लावत नाही फाटीन.
फाटी मग आता बाट टाकला आणि फाटी लावून. हा.
शिजाव ना पटापटा. गॅस गॅसची स्पीड वाढव. गॅस बिसय नाही घेतला घेऊन स्वयंपाक व्हायना ना. बायकोला पण
हम्म हम्म समजेल जा.
बायकोला पण स्वयंपाक व्हायना ना. जाळ लागा नाही तर पाणी येतोय.
चांगला मावा पाणी पडलं.
आजच माझ्या बायकोच्या माहेरला फार पाणी पडला मित्रांनो. बरेचसे त्यांच्या गावाचं डुबून गेले माहेरचं. तिच्या
मला
तिच्या माहेराच्या गावाला फार पाऊस पडला म्हणे. आताच फोन आलता. तुमच्याकडं पण पडला का? गुजराती गाणे समजतात का तुम्हाला? गुजराती भाषा येते?
चिकट लागले मित्रांनो मिरची पण दिसते काही. मिरची खातोय, निळी मिरची. भूक लागली, काय करणार, निळ्या मिरच्या मुरच्या खातोय. सकाळचं दहा वाजायचं खायला असतं, दहा साडे दहाचं, म्हणून फार भूक लागून जाते. त्या अकबर बिरबर सारखी आमची खिचडी होती. खिचडी खाली जाळही लागाना. तो बिरबर त्यांचा कवा तो प्रधान न्याय करायला जाईल. माय तो हिर्यालाच वातराम गेलाय. मित्रांनो
पाणी लागलं ना विहिरीला.
तुमचं झालं का जेवण बिवण? हम्म सांगा आम्हाला पण. आमची खिचडी बघा कशी वाजते, गुदगुद आवाज येतोय का तुम्हाला थोडाफार? फार हळूहळू जाळ चालू आहे. जाळ वाढव ना का अजून फाटी घाल ना,
खालून जाळा गेला.
तेव्हा तर शिजन धडा धडा. खिचडी को भूल जाना. पाणी तरी दे, फार तिखट लागलं.
किती तास लागतील काय माहिती खिचडी शिजायला.
हम्म.
पाणी पिऊन घेतो, तिका लागलंय.
कबाड़ी के ठेल पर ये लड़की कौन है और ये दुल्हन की ड्रेस पहनकर यहाँ क्यों बैठी है और मुंह क्यों छुपा रही है अपना? क्या बताऊं, मुझे भी नहीं पता कौन है. मैं ऐसी कबाड़ी ले रही थी और पता नहीं अचानक आके बैठ गई. से रोई जा रही है, रोई जा रही है, कुछ बता ही नहीं रही है. आप पूछ के देख लो. अरे कौन हो भाई? ये बोल रही है कि तुमने उनको भी नहीं बताया तुम कौन हो, और इस तरीके से किसी के ठेले पे आके थोड़ी बैठ जाते हैं. इतना.